ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon.
हॅलो. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. नयन पाटील, ज्योती, शंभवी, ममता मॅम, स्वप्नाली, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ओके. तर चला, आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे उन्हाळ्यामध्ये वजन कमी करणं सोपं आहे. ऐकलं असेल सगळ्यांनी, थंडीमध्ये आपलं वजन वाढते आणि उन्हाळ्यामध्ये वजन कमी होते. ठीक आहे. त्याच्या मागचं कारण काय? मग जर उन्हाळ्यामध्ये वजन ऑटोमॅटिक कमी होते तर आपण जर प्रयत्न केला तर आपलं अजून जास्त वजन कमी होईल, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. ओके. तर उन्हाळ्यात वजन कमी करण्याच्या पद्धती कुठल्या कुठल्या? सर्वात सोप्या सोप्या पद्धती. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त काय होते की आपल्याला तहान लागते. उन्हाळ्यात पाणी जास्त पिलं जातं. तर उन्हाळ्यात होईल तितकं जर आपण पाणी पिलं तर आपल्याला वजन कमी करायला खूप आणि खूप जास्त मदत होते. दुसरी, हे इथलं सगळं उचल बेटा, ठेवून दे टेबलवर. हे राहू दे आणि हे राहू दे, ते पण ठेवते तिथे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी जास्त जाते. म्हणजे उन्हाळ्यात काय करायचं, तुम्हाला जेवढं शक्य असेल ना तितकं तुम्ही पाणी पित चला. जेवढं तुम्ही पाणी पिणार तितकं तुम्हाला सोपं जाईल, तुमचं वजन खूप लवकरात लवकर कमी होईल. Thank you so much Nanda ma'am. आणि तुम्ही ना जितकं पण उन्हाळ्यामध्ये लिक्विड फॉर्म घेऊ शकता. खूप जण उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत घेतात, नाही घ्यायचं.
लिंबू पाणी पिणं चांगलं आहे, पण लिंबू पाण्यात साखर टाकून घेतो म्हणून आपल्याला कधीच उन्हाळ्यात लिंबू पाणी प्यायचं नाही. ठीक आहे. लस्सी पिऊ शकताय, गोड दही खाऊ शकतायत, आंबट दही न खाता बिना साखरेचं गोड दही, ताक, छास आपण जे पण म्हणतो ते, मठ्ठा, पण शुगर कंट्रोल ठेवायची, सोपं जातं. थंड छान मस्त नारळ पाणी प्यायचं. भरपूर छान टरबूज मिळतात. मस्त टरबूज आणायचं आणि असं छान संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तीन चार वाजेच्या दरम्यानमध्ये भलं मोठं टरबूज घ्यायचं आणि पोटभर टरबूज खायचं. म्हणजे तुम्हाला संध्याकाळची जी भूक असते ना ती भूक ऑटोमॅटिक कंट्रोल होते. आणि त्याच्यावर सोप्या सोपं म्हणजे पाणी पण असते, चवीला पण सरळ भेटायलाच लागतो म्हणजे तो. आणि तितकं आपल्याला वजन कमी करायला सोपं जाते. उन्हाळ्यामध्ये फळं आपण छानपैकी खाऊ शकतो, संत्री खाऊ शकतो, मोसंबी खाऊ शकतो, डाळिंब खा, वॉटरमेलन, कलिंगड खा, खरबूज मिळतात, खरबूज खा, अ, फळांवर जास्त हे करा, नारळ पाणी प्या. उन्हाळ्यात गरम जेवण आपल्याला जात नाही. बघा थंडीत आहे ना आपल्याला गरम गरम जेवण जाते ना, तर आपल्याला जेवण जास्त जातं. आणि त्याच्याच अपोजिट गरम गरम जेवण आपण उन्हाळ्यात जेव्हा खातो ना तेव्हा आपल्याला ते जेवण कमी जाते. म्हणून पण कळत न कळत आपलं जे आहे तर ते वजनाचं प्रमाण जे आहे तर ते ऑटोमॅटिक वजन आपलं कमी कमी होत जाते. ओके. आपण वजन कमी करण्याच्या उन्हाळ्यातल्या पद्धती काय काय? एक मेन म्हणजे उन्हाळ्यात आपल्याला झोप नाही लागत. जशी आपल्याला थंडीत खूप गाढ झोप लागते, सगळ्यांनी नोटीस केलं असेल. मी आता साडेतीन पावणे चार, चार वाजताच मला जाग येऊन जाते सकाळी आणि नंतर मला झोप नाही लागत. आणि उठल्यावर खूप फ्रेश वाटते. म्हणजे मी उठल्यावर डायरेक्ट कामाला लागली तरी मला कंटाळा नाही येत. थंडीतनं मला असं वाटते की अरे नाही, ब्लँकेटमधनं निघू नाही, नाही कामं करू नये, पाण्यात हात घालू नये, असं होतं ना आपल्याला थंडीमध्ये. तसं आपल्याला उन्हाळ्यात हा प्रॉब्लेम होत नाही. उन्हाळ्यामध्ये ना आपल्याला भरपूर प्रमाणात काय असतं, गरमी होते आणि आपलं शरीर ऍक्टिव्ह राहते. ठीक आहे. ऍक्टिव्ह फायदा होतो उन्हाळ्यामध्ये की आपण कामं भरपूर करतो आणि घाम निघतो. जितका तुमच्या शरीरातनं घाम निघणार तितकं तुमचं वजन लवकर कमी होणार. तुम्ही चालायला पण गेले की बघा तुम्ही भरपूर चालाल, पटकन तुम्हाला घाम येऊन जातो. घाम घाम येणं म्हणजे कॅलरीज बर्न होतात, तेव्हा तुम्हाला घाम येते आणि कळत नकळत तुम्हाला बरोबर ऑटोमॅटिक तुमचं वेट लॉस होते. ठीक आहे. उन्हाळ्यामध्ये तुमची खाण्याची इच्छा कमी होते, तुम्ही भरपूर पाणी पित राहता, बरोबर आहे ना? आपण पाणी खूप पित राहतो. उठता बसता पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. पाणी पिल्यामुळे आपल्याला जेवण कमी जाते आणि जेवण कमी गेल्यामुळे आपल्याला भुकेचं प्रमाण कंट्रोलमध्ये येते आणि आपलं वजन नियंत्रित राहते. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला अजून काय काय गोष्टी आहेत? सकाळी लवकर जाग येते, बरोबर आहे. थंडी वाजत नाहीये, मस्तपैकी उठायचं, छान मस्त शूज घालायचे आणि फिरायला जायचं. सोप्पं. लवकर उजेड पडतो सकाळी. बघा, आता तर मला वाटतंय की पाच सव्वा पाच वाजेशी छान मस्त, मी आज पाच पाचला दहा कमी असतानाच घरातून निघाली फिरायला, म्हणजे चार पन्नासलाच. आणि मला वाटते की लगेच दहा पंधरा मिनिटात तर थोडं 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 उजेड पडायला लागून गेला होता. मॅम, किती वेळ चालायचं? अ, तसे ना मॅम, बघा, चालण्याचा वेळ नाही ठरलेला आहे. ठीक आहे. आपण किती स्टेप चालतो, स्मार्ट वॉचमध्ये आता आपल्या स्टेप काउंटिंग होतात. खरं तर दिवसाला व्यक्तीने दहा हजार स्टेप चालायला हव्या. माझ्या दहा बारा हजार होतात रोजच्या. खूप काही वेळ नाही लागत. तुम्ही पंधरा मिनिटं चालले की तुमच्या पाच एक हजार स्टेप होऊन जातात. तर किती चालतो ह्यापेक्षा मला असं वाटतं की आपलं शरीर जोपर्यंत, म्हणजे मला कधी कधी ना असं होतं की अर्ध्या रस्त्यात गेलं की वाटतं रिटर्न चाललं जावं आणि मग मी माझ्या शरीराला फोर्स नाही करत. ठीक आहे, फाईन यार, आज मूड नाहीये ना, आज अर्ध्या रस्त्यात रिटर्न येऊन जाऊ. मी अशी करते. मॅम, तुमच्या वेट लॉस सेशनमध्ये साठ किलो वेट कमी झालं. Thank you so much ma'am. Very good. माझा आवाज क्लिअर येत आहे? थोड्या वेळाने सेशन बंद होऊन जाणार आहे, कारण की माझ्याकडे आज दिवसभराची लाईट नाहीये, तर माझा मोबाईलही तितका चार्ज नाहीये आणि वायफाय ऑलरेडी बंद आहे. तर मी पण आज पूर्ण वेळ नाही घेऊ शकणार आहे सेशन. तर आपल्याला आहे ना, उन्हाळ्यामध्ये तुम्ही चालायला जा. ठीक आहे. आणि किती चालायचं जोपर्यंत तुमची इच्छा आहे. बघा, कधी कधी आपल्याला, कधी कधी मला फ्रेश वाटते तर मी ना पूर्ण गेटपर्यंत चालायला जाते. आणि कधी कधी ना मला अर्ध्या रस्त्यात असं वाटतं, यार आज मी घरी जाऊ का? आणि जेव्हा पण माझ्या ह्याच्यात अं, असं हे येतं ना की हो, तर मी ना काहीच विचार नाही करत, मी परत रिटर्न घरी चालले येते अर्ध्या रस्त्यात. तर शरीराला फोर्स नाही करायचा रोज, हा मी रोज एवढं केलंच पाहिजे, हा फोर्स नाही करायचा. ठीक आहे. मी शुगरच्या बाबतीत पण सांगते, मी शुगर पूर्ण स्किप केली, पूर्ण. पण मी संडेच्या दिवशी स्वतःला शुगर नाही देत. बघा, साखर ही गोष्ट अशी ना की ती आज खाल्ली की उद्या ऑटोमॅटिक आपल्याला त्याची आस लागायला लागते. पण दोन तीन दिवस साखर बंद केली ना, तर तुम्हाला चौथ्या दिवशी स्वतःहून आतून एनर्जी येते, yes you can do it, आपण ते करू शकतोय, तू ते करू शकते. आणि मग मी नंतर साखर, पण मी ना संडेच्या दिवशी स्वतःला एक दिवस देते. ठीक आहे, फाईन, मी आज ब्रेड खाणार किंवा मी आज वडापाव खाणार, मी आज पावभाजी खाणार, मला आज मोमोज खायचे. तर तुम्ही ना असं खूप स्वतःला स्ट्रिक्ट नका ठेवू. एक दिवस लिव्ह it. एक प्रश्न विचारला होता एका मॅमने मला, मेसेजवर क्वेश्चन आलाय, सो मला असं वाटलं की हा क्वेश्चन मी आजच्या सेशनमध्ये घ्यायला पाहिजे. मला असा प्रश्न विचारला गेलाय की मॅम, आंबा खाल्ल्याने वजन वाढतं का?
ओके, तर आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. आंबा खाल्ल्याने वजन वाढतं का? अजिबात नाही. जशी बाकीची फळं आहेत तसा आंबा आहे. पण आंब्याचा रस करताना तुम्ही मिक्सरमध्ये जर साखर टाकून वाटून तो आंब्याचा रस खात असाल, then of course तुमचं वजन त्याने वाढू शकतंय. तुम्ही पुरणपोळी, आंब्याचा रस बीस सोहळ्याने जेवणार तर ऑफकोर्स तुमचं वजन वाढणार आहे. तर साधा आंबा खा, कापून आंबे खा, तर कापून आपण फोडी करतो ना त्या खा. रस केला ना तर त्या रसामध्ये साखर नका टाकू. आंबा खाल्ल्याने वजन नाही वाढत, ठीक आहे. पण आंब्याचा रस बनवताना त्याच्यात साखर नका टाकू, तूप टाकून नका खाऊ आंब्याच्या रसावर, आंब्याच्या रसासोबत पुरणपोळी नका खाऊ, साधी पोळी खा किंवा मस्त आंब्याच्या खापी खापा करा आणि आंब्याच्या फोडी असतात ना त्या खा. तर तुमचं आंब्याने वजन वाढत नसतं. खूप महिलांचा, हा एक गोष्ट सांगते मी, आंबा खाल्ल्याने चेहऱ्यावर पिंपल येतात, हंड्रेड पर्सेंट येतात. ठीक आहे, त्याला काहीच ऑप्शन नाहीये. हो, आंबा खाल्ल्यावर चेहऱ्यावर पिंपल येतात, कारण की आंबा हा उष्ण असतो आणि आंब्यात ना एक चीक असतो, तो चीक असतो ना, तो चीक कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या प्रकारे आंब्यामधनं आपल्या पोटात जातो. तो खूप उष्ण असतो आणि त्याच्यामुळे ना तुमच्या बघा बरोबर गालावर, मला ही इथे दोन दोन आठवडे झाले मला इथे पिंपल आली, ही आंब्याची आली. मी सर्वात पहिला आंबा खाल्ला, सर्वात पहिला ह्या उन्हाळ्यातला दोन हजार पंचवीसचा, आणि आल्या आल्या मला इथे पिंपल आली. मी त्याला बिलकुल छेडछाड नाही केली. बाबा दोन काय तीन आठवड्याने जा, पण याला छेडछाड केली ना याचे डाग सहा महिने राहतात. सो मी त्याला बाजूला ठेवलंय. आंबा खाल्ल्याने पिंपल येतात. गोष्ट खूप एक्स्ट्रीम नाही येत, एखादे पिंपल येणार, एक दोन तीन जास्तीत जास्त. ठीक आहे. माझं असं असतं की ठीक आहे पिंपल आले चालतील, पण आंब्याचा सीझन आहे, आंबा खाणं सोडायचं नाहीये म्हणून मी आंबा खाते. आंब्यानी वजन नाही वाढत, तुम्ही आंबा नक्की आणि नक्की खाऊ शकता, फक्त साखर त्याच्यामध्ये टाकू नका. ओके, उन्हाळा लागलाय, छान पाणी प्या, माठ घ्या, मोठा माठ घ्या, छान थंड होऊ द्या. माठाला हवा लागली पाहिजे. हवा लागलेल्या माठातलं पाणी प्यायचं, त्यांनी तहान जाते पण आणि त्यांनी तहान वाढते पण, तुम्हाला पाणी प्यायची इच्छा जास्त होते. मी खूप जणांच्या घरात बघते, बऱ्याच जणांच्या घरामध्ये माठ हे असे कोपऱ्यात ठेवलेले असतात. ठेवा कोपऱ्यात, फक्त एक लक्ष घ्या, तिथली एखादी खिडकी म्हणा, दरवाजा म्हणा, तुमच्या माठाला जर हवा नाही लागली तर माठातलं पाणी पिऊशी वाटत नाही. माठाला हवा लागली तर त्या माठातलं पाणी फ्रीजपेक्षा पण छान बनतं आणि फ्रीजचं पाणी प्यायचं नाही. माठातलं पाणी हे फ्रीजपेक्षा छान आहे, त्यांनी तहान पण जाते. फक्त एवढंच की तुमचा जो माठ आहे ना तर तो माठ छान हवेशीर ठेवा. हवेशीर माठ ठेवला की तुम्हाला पाणी पिण्याची इच्छा जागृत जास्त होते. तुम्ही जितकं पाणी पिणार तितकं तितकं तुमचं वजन कमी होणार.
तुम्ही जर बेकरी खात असाल, म्हणजे दूध वगैरे पिणारे असाल, तर तुम्ही छान ताक प्या, मठ्ठा प्या, साखर न टाकता ताक, मठ्ठा, काळं मीठ वगैरे टाकून छास घ्या, तुमचं वजन नक्की कंट्रोलमध्ये होईल. छान कलिंगड खा, मस्त कलिंगडाचं सीझन चालू आहे आता. टरबूज टरबूज खा. खरबूज आलेले आहेत मार्केटमध्ये, बघितले असतील, त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण खूप जास्त छान आहे. छान खरबूज खा, काकडी खा उन्हाळ्यामध्ये. बघा, गुड आफ्टरनून साधना मॅम. काकड्यांच्या ना गोल गोल खापा करायच्या, गोल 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 अशा छान आपण गोल गोल स्लाइस करतो ना, तशा गोल गोल स्लाइस करायच्या. एक पातेलं घ्यायचं असं छान, एवढं एक लिटरचं पातेलं असतं ना आपलं, तेवढं पातेलं घ्यायचं. तीन चार काकड्या मस्त गोल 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 कापायच्या, त्या खापा त्या का पातेल्यात टाकायच्या. त्याच्यामध्ये वरतून थोडंसं चिमूटणी मीठ टाकायचं, थोडंसं त्याच्यामध्ये तिखट टाकायचं, त्या पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि ते पातेला असं छान मस्त दोन तीन वेळेस शेक करायचं. आणि त्या काकडी मस्तपैकी दुपारच्या नाश्त्यात खाऊ शकताय तुम्ही, तीन चार वाजता पण खाऊ शकताय. काकडीनी वजन लवकर कमी होतं. आणि जी पद्धत मी तुम्हाला सांगितली ना, मी आता रिसेंटली उज्जैनला गेली होती ना, तिथे मी बघितली, ते रस्त्यावर ना काकडी विकणारे, त्यांच्याकडे मी पाहिलं आणि मस्त वाटलं. म्हणजे यार हा असं आपण काकडी, आणि मी तेव्हापासून तशीच काकडी फॉलो करते. मी उज्जैनला ते रस्त्याने जाणाऱ्या लोकांकडे कंटिन्यू अशाच काकड्या असतात. मी तेव्हा त्यांना बघितलं बनवताना, मी ती खाल्ली, मला आवडली आणि मी आता तेव्हापासून घरी तीच फॉलो करते. आणि तशी काकडी दोन तीन काकड्या खाल्ल्या जातात. दोन तीन काकड्या खाल्ल्या म्हणजे बरोबर संध्याकाळी तुमचं जेवणाचं प्रमाण कमी, काकडी खाल्ल्याने तुमची स्किन छान होते, तब्येत वगैरे पण पटकन बारीक होते. बेली फॅटवर एक स्पेशल सेशन घेतलं जाणार आहे. मी बेली फॅटवर स्पेशल सेशन घेते, लवकरच घेते, पुढच्या आठवड्यामध्ये सेशन येणार आहे. आजचं सेशन मी एवढंच घेते कारण की माझ्याकडे लाईट नाहीये, सो या मोबाईलला ऑलरेडी खूप चार्जिंग कमी आहे सकाळपासून लाईट नसल्यामुळे. लहान मुलांसाठी रीडिंग क्लासेस घेऊन आलेलो आहोत. ज्या मुलांना वाचन करता येत नाहीये, पहिली अट पाच वर्षाच्या पुढच्याच मुलांचं ऍडमिशन होणार आहे. पाच वर्षापासून पुढच्या मुलांचंच ऍडमिशन होईल, त्याच्यापेक्षा कमी मुलांना घेणार नाही आहोत. तर ज्यांना इंग्लिश बिलकुल वाचता येत नाही त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. याच्यात फक्त फक्त आणि फक्त रीडिंगच शिकवलं जाणार, बाकी दुसरा सिलेबस नाही. तर ज्या मुलांना रीडिंग येत नाही त्यांच्यासाठी हा कोर्स आहे पंचवीस दिवसांचा, चारशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि रोज रात्री साडेआठ वाजता हा क्लास असेल. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला कॉल करा. ओके.